बरेच महानगरपालिकेनं काय काय करायला पाहिजेत, कर्मचारी वर्गानं काय काय करायला पाहिजेत, लोकांनी काय काय करायला पाहिजेत वगैरे वगैरे जो विषय चालला आहे, कचरा व्यवस्थापन असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजेत वगैरे वगैरे आपण गोष्टी ऐकल्या. सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्यांना एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. मगासपासून बरंच व्यवस्थापनचे गोष्टी ऐकून झाल्या, आता एक छोटंसं मनोरंजनात्मक गोष्ट आहे. आपण सगळ्यांनी लहानपणापासून एक गोष्ट ऐकली, लहानपणी आपली ऐकली असेल की एक टोपी विकणारा मनुष्य होता आणि तो टोपी विकत जंगलात जातो, जंगलात थोडंसं झोपतो, झोपून उठून बघतो तर त्याच्या टोपलीमध्ये टोप्या नाही आहेत. आणि तो इकडं तिकडं बघतो, उठल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की त्याच्या टोपलीतल्या टोप्या माकडाने घेतल्यात. आणि नंतर त्यानं काय काय केलं उपाय आपण ऐकल्या आणि मग तो निघून गेला त्याच्या टोप्या घेऊन. आता त्याचा जो नातू आहे तो नातू आता तो टोप्या विकतोय आणि तो पण आता ठरवतोय की मी पण टोप्या विकायला जरा दुसऱ्या शहरात जातो. आणि तो नातू अशा बुट्टीतनं टोप्या भरून घेतल्यात त्यानं आणि तो असाच निघाला जंगलात. जंगलात परत त्याला भूक लागते, एका झाडाखाली तो झोपतोय आणि झोपल्यानंतर थोडासा वर करतो. झोपल्यानंतर थोड्या वेळानं विश्रांती उठल्यानंतर त्याला दिसतंय की त्याच्या टोपलीमध्ये टोप्या नाही आहेत. तो इकडं तिकडं बघतो पण आजोबांसारखं घाबरत नाही. आजोबा खूप घाबरले होते की टोपलीतल्या टोप्या गेल्या कुठं, पण हा घाबरला नाही. निवांतपणानं त्याने इकडे तिकडे बघितलं, त्याच्या लक्षात आलं की त्याच्या टोप्या माकडाने घेतल्यात. त्याला काही भीतीने माकडाने घेतल्यात घेऊ काढून. आणि मग तो थोडासा तोंड वगैरे धुतो, फ्रेश होतो आणि तो जे काही करतोय ते माकडं बघतायत आणि ते जसं करतायत तसं माकडं करतायत हे त्याच्याही लक्षात येते. थोड्या वेळानं काय होतं की तो थोडा वेडेवाकडे आकार करून दाखवतो, नाचून दाखवतो. त्याच्या लक्षात येते की माकडं माझ्यासारखी करायला लागलीत, बरोबर चाललोय मी. आणि थोड्या वेळानं करत करत तो स्वतःच्या डोक्यावरची टोपी काढतो आणि जमिनीवर आपटतो. माकडं सगळं करतायत, टोपी टाकत नाही. थोड्या वेळानं तो म्हणतो काहीतरी माझं चुकलंय. परत एकदा तो वेगवेगळे नाचून दाखवतो, त्यांना चिडवून दाखवतो, सगळं करतोय. त्याच्यासारखी माकडं परत करतायत. करत करत तो स्वतःच्या डोक्याची टोपी काढतोय, परत जमिनीवर आपटतोय, माकडं टोपी टाकत नाही. हे 10 वेळा करतो तो, खरं माकडं टोपी टाकायला काही तयार नाही. हो म्हणतो माझं काहीतरी चुकलंय, मला काय समजेना. तो घामे गोल होतोय आणि जरासा विचार करत बसतोय. तेवढ्यात वरच्या झाडावरनं एक धपकन तरुण माकड खालती उतरते आणि त्याच्यात 2-4 कानफडीत मारते. अरे लेखाच्या म्हणतो आजोबा का फक्त तुलाच आहेत का रे, मला पण आजोबा आहेत. माझ्या आजोबांनी सांगितले माणसानं टोपी टाकायची नाही एवढं लक्षात ठेव, काही केलं तरी करायचं खरं टोपी टाकायची नाही.
तर मित्रांनो, हे मी का सांगायला लागलो, गेले काही वर्ष आपण महानगरपालिकेचं ज्या पद्धतीनं कामकाज करत आलोय, लोक कचरा टाकतात, आम्ही कचरा उचलतोय, लोक कचरा टाकतात, आम्ही कचरा उचलतोय, हे माकडासारखा आपला उद्योग चाललाय. तर हे कुठंतरी बदलायला पाहिजे. म्हणजे आज तरुण पिढी बदलली, सगळं शिक्षण झालं, सगळं सुशिक्षित झाली, पण सुशिक्षित म्हणण्याजोगं माणसं नाही. पूर्वी अशिक्षित माणसं जेवढा कचरा करत नव्हते त्याच्यात दसपट कचरा हे सुशिक्षित माणसं करायला लागले. वेगवेगळ्या प्रकारे कचरा व्यवस्थापन कसं करायला पाहिजे, महानगरपालिकेनं तो कचरा उचलायला कसा पाहिजे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. पण मी काय म्हणतोय, कचराच होता कामा नये ह्या विषयावरती आपण काम करणं गरजेचं आहे. कचराच होता कामा नये, कचरा का करू नये किंवा कसा करू नये नाही, कचराच होता कामा नये अशा प्रकारचं प्रबोधन लोकांमध्ये आपण केलं पाहिजे. आणि ते लोकांमध्ये करत असताना सगळ्यात पहिला ठरवलं पाहिजे की मी कचरा करतोय का? मी महानगरपालिकेचा कर्मचारी अधिकारी म्हणून ज्याला लोकांमध्ये जाऊन कचरा टाकू नका, इकडं टाकू नका, तिकडं टाकू नका असं सांगत असताना मीच मुळात कचरा करतोय का ह्याचा विचार आपण पण अगोदर करायला पाहिजे. म्हणजे कचरा न करण्याची सवय अगोदर मला आहे का, अगोदर ह्या गोष्टीचा विचार करावा पाहिजे. मग त्याचं व्यवस्थापन मी काय पद्धतीनं करू शकतो, मग त्याची सवय अगोदर मला आहे का? कारण आपण लोकांना 100% सुधारू शकत नाही किंवा आम्ही किती मोठमोठी यंत्रणा आणली तरी टाकणारे हात जास्त आहेत आणि उचलणारे हात फार कमी आहेत, त्यामुळे आपण त्या व्यवस्थेला पुरणार नाही. मग काय करणार आवश्यक आहे की लोकांनीच कचरा टाकता कामा नये, लोकांनी कचरा तयारच होऊन उपयोग नाही अशा प्रकारची व्यवस्था करावी पाहिजे. मग सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सर्वांना ती सवय पाहिजे की मी कचरा करणार नाही. मग आम्ही लोकांना सांगू शकतो की रे हा अशा प्रकारे कचरा करायचा नाही, अशा प्रकारे तो कचरा होणार नाही. तर काय छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अगदी साधी गोष्ट घ्या, महानगरपालिका दरवर्षी वर्षभर पिण्याच्या पाण्याची जी सोय करते लोकांसाठी, कोट्यावधी रुपये खर्च करते, ते पाणी नदीतनं आणून फिल्टर करून ते लोकांपर्यंत पोहोचवते. ते पाण्याचा गैरवापर प्रचंड होता. 2% पाणी फक्त पिण्यासाठी वापरतात, 98% लोक इतर गोष्टींसाठीच वापरतात. हा, आंघोळीसाठी पण पाणी तेच वापरतात, कपडे धुवायला पण पाणी तेच वापरतात, गाड्या धुवायला पण पाणी तेच वापरतात. इव्हन महानगरपालिका आमची 65 उद्यान आहेत, 65 उद्यानांना झाडांना पाणी घालायला अगदी पिण्याचंच पाणी वापरतो आम्ही, बरोबर आहे ना?
हा, किती महानगरपालिकेच्या उद्यानांमध्ये विहिरीचं पाणी आहे? नाही आहे. म्हणजे फिल्टर केलेलं पाणी झाडांना घालायची आवश्यकता काहीच नाही आहे. मग अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्याचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. लोकांना सांगितलं पाहिजे की अरे पाणी अशुद्ध होणार नाही, निदान ह्याची तरी काळजी घेतली पाहिजे. आपण गटारीतनं पाणी वाहताना बघतोय, स्वच्छ सुंदर शुद्ध केलेलं महानगरपालिकेनं पाणी आम्ही प्रचंड घाण करून ते नदीमध्ये नाल्यामध्ये सोडतोय, गटारीत सोडतोय. आज लोक घरामध्ये ते हार्पिकसारख्या गोष्टी किंवा फिनेलसारख्या प्रचंड गोष्टींचा वापर एवढा करतात की ज्याच्यामुळे त्यांची संडास बाथरूम तर साफ होतात, खरं ते तिथनं पाणी ज्या वेळेला ते गटारीत येतं त्यावेळेला गटारीमधनं आणि नाल्यामध्ये जे कुजवण्याची प्रक्रिया करणारे जे घटक आहेत, जे किटाणू.